अमळनेर तालुक्यातील मंगळूर इथं शेतशिवारात अवघड मोडक्या विहिरीत पडलेल्या हरणाच्या पाडसाचे प्राण तिथल्या तरुणांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून वाचवले. तालुक्यातील मंगरुळ येथील कैलास देवचंद पाटील यांच्या विहिरीवर पाणी घ्यायला गेलेल्या कल्पेश पाटील याला 2 एप्रिल 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास विहिरीत 7 ते 8 महिने वयाचं हरणाचं पिल्लू पडलेलं दिसलं. हरिण जीव वाचवण्यासाठी पाण्यात धडपड करीत होतं. सरपंच समाधान पारधी यांना माहिती मिळताच तहसीलदार रुपेशकुमार सुराणा यांना कळवण्यात आलं. त्यांनी वन विभागाच्या पथकाला पाठवलं. या दरम्यान मंगरुळ येथल्या स्वर्गीय आबासो अनिल अंबर पाटील माध्यमिक विद्यालयाचे माजी विद्यार्थी भूषण मधुकर बदाने आणि धनंजय हिलाल पाटील या दोघांनी जीवाची पर्वा न करता विहिरीत उड्या मारल्या. विहिरीत खूप खोल पाणी होतं आणि विहिरीचे कठडे पूर्णपणे तुटलेले होते. माती भुसभुशीत झालेली होती. दोघा तरुणांनी हरणाला पकडलं. तोपर्यंत सरपंच समाधान पारधी, दिनेश पाटील, अशोक गोकुळ पाटील, शुभम धनगर, अनिल चव्हाण, कल्पेश पाटील, राजेंद्र पाटील, विठ्ठल पाटील यांनी 3 दोर विहिरीत सोडले. हरणाला एका दोरानं बांधून वर काढण्यात आलं. तसंच इतर 2 दोरांच्या साहाय्यानं विहिरीतील दोघांना बाहेर काढण्यात आलं. हरिण वरून खाली पडल्यानं आणि धडपड केल्यानं त्याला किरकोळ जखमा झाल्या होत्या. वनरक्षक PJ Sonawane, Ramdas Velse, वनमजूर मयूर पाटील, समाधान पाटील यांनी हरणाला ताबडतोब पशुवैद्यकीय रुग्णालयात नेलं. डॉक्टर संदेश वाटोळे यांनी किरकोळ जखमांवर उपचार केले. तदनंतर हरणाला जंगलात सोडण्यात आलं. मंगरुळच्या तरुणांनी जीवाची पर्वा न करता मोडक्या खोल विहिरीत उड्या मारून हरणाचे प्राण वाचवल्यानं सर्वत्रच त्यांचं कौतुक होतंय. यावेळी अशोक सूर्यवंशी, संजय पाटील, खुशाल पाटील हजर होते. त्याचप्रमाणे तालुक्यातील अमोदा इथं देखील गावातून 3 किलोमीटर अंतरावर मच्छिंद्र तातुराम पाटील यांच्या शेतातील विहिरीत देखील 2 ते 3 महिन्यांचा हरणाचं पिल्लू पडल्याची माहिती पोलीस पाटील यांनी वन विभागाला कळवली होती. मात्र अमोदा इथं पडलेल्या हरणाचा पाण्यातच मृत्यू झाला होता. 2-3 दिवस आधी ते पडलेलं होतं. पाण्यात धडपड करून थकल्यानं त्याचा मृत्यू झाला होता. कडक उन्हाळा लागल्यानं पाण्याच्या शोधात हरिण आलं असावं आणि पाण्यात पडलं असावं. शेतकऱ्यांनी जंगली प्राण्यांसाठी शेतात पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था करावी, तसंच विहिरींना कठडे अथवा झाकण लावावं असं आवाहन वनरक्षक PJ Sonawane यांनी केलंय. RB न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, अमळनेर.